एका राणीच्या हट्टासाठी कोरलं गेलं जगातील सर्वात अद्भुत कैलास मंदिर. मित्रांनो, ही गोष्ट आहे इसवी सनच्या आठव्या शतकामधली. होय, जेव्हा संपूर्ण खडक फोडून त्यातून एकसंध विशाल मंदिरच कोरून काढण्याचा अचाट प्रयोग हा महाराष्ट्रातील वेरूळच्या आणि पैठणच्या कलाकारांनी यशस्वी केला, ते सुद्धा आठव्या शतकात. तर मित्रांनो, गोष्ट अशी की राष्ट्रकूट राजा कृष्ण इसवी सातशे त्रेपन्न ते सातशे त्र्याऐंशी यांची राणी माणिकावती हिने कांचीच्या कैलासनाथाचे मंदिर पाहिले आणि याच कांचीच्या मंदिरासारखे भव्य मंदिर महाराष्ट्रात बांधण्याचा अपूर्व हट्ट तिने धरला. तिने राजाला सांगितले की मी मंदिराचे शिखर पाहिल्याखेरीज अन्नाला स्पर्शही करणार नाही आणि पाणी देखील पिणार नाही. जणू अशी प्रतिज्ञा तिने घेतली. मग काय, ह्या राणी माणिकावती हिच्या ह्या हट्टाची परिपूर्तता कशी करायची यासाठी राजाला प्रश्न पडला. नंतर मग त्याने असे भव्य मंदिर उभे करण्यासाठी पैठण शहरातील एका कुशल कल्पकशिल्पीला राजदरबारात बोलावले आणि त्याला राणीच्या भव्य मंदिराच्या हट्टाबद्दल सांगितले. परंतु हा शिल्पी अत्यंत कुशल होता. राजाने त्याला सांगितलेल्या गोष्टीवर त्याने काम करण्याचे ठरवले आणि यासाठी निवडला गेला तो वेरूळ गावातील भव्य डोंगर. या कुशल शिल्पीने राजाला देखील त्या डोंगराबद्दल सांगितले आणि असंख्य कारागीर एका मोठ्या कारागी कामगिरीवर लागले आणि काम सुरू झाले ते भव्य लेण्याचे. पैठणच्या या कुशल शिल्पीने या वेरूळच्या डोंगरमाथ्यावर जाऊन काम सुरू केले आणि कांचीच्या कैलासनाथाच्या मंदिराच्या कळसाप्रमाणेच दिसणारा कळस त्याने फक्त कोरला. त्यानंतर हा शिल्पी पुन्हा राजाला राजदरबारात भेटला आणि त्याने राणीला त्या भव्य बनणाऱ्या मंदिरापाशी घेऊन येण्यास राजाला सांगितले. जेव्हा राष्ट्रकूट राजा कृष्ण आपल्या राणीला घेऊन येलापूर म्हणजेच वेरूळ येथील त्या भव्य बनणाऱ्या मंदिराच्या येथे घेऊन आला, तेव्हा त्या पैठणच्या शिल्पीने भव्य मंदिराच्या कळसाचे झालेले काम दाखविले. हे कळसाचे काम पाहून राजाने माणिकावती राणीला मनवले आणि उपोषण सोडायला लावले. इतकेच नव्हे तर उरलेले देऊळही कोरून काढायचे आश्वासन देखील शिल्पी आणि राजाने राणीला दिले. आधी कळस मग पाया असा अभूतपूर्व प्रयोग हा येलापूर म्हणजेच आत्ताचे वेरूळ येथे सुरू झाला.
दोनशे सहा फूट लांबीचे व एकवीस फूट रुंदीचे दोन समांतर चर या डोंगराच्या येथे त्या कुशल कारागिरांनी खणले. त्यांच्या आतल्या टोकांना जोडणारे एकशे अठ्ठेचाळीस फूट लांबीचा तिसरा चर देखील खणला. यामधून एकशे चौसष्ट फूट लांब, एकशे आठ फूट रुंद आणि पंच्याण्णव फूट उंचीचा प्रचंड शिलाखंड अगदी एखादी वडी कापावी तसा या वेरूळ येथील डोंगरापासून विलग केला आणि त्यात हे महाकाय एकपाषाणी मंदिर राष्ट्रकूट राजा कृष्ण याच्या कारकिर्दीमध्ये कोरले. जवळपास एकूण तीस लाख घनफूट दगड हा या डोंगरातून कोरून काढण्यात आला. मुळात महाराष्ट्रातील दगड म्हणजे कृष्णपाषाण बेसाल्ट. कोरीव कामासाठी अत्यंत कठीण असा हा दगड मानला जातो. हा कठीण दगड छिन्नी आणि हातोडी पहार यांनी फोडला गेला. याशिवाय अन्य अवजारे या ठिकाणी कुचकामीच आपल्याला म्हणावी लागतील. याचे मुख्य कारण म्हणजे कोणत्याही भागात चुकून जरी मोठा दणका बसला किंवा एखाद्या दगडाचा भाग जास्त निघाला तर ती पुन्हा बसवणे अशक्य होते त्या काळात. अशी प्रतिकूल परिस्थितीत पूर्ण झालेली ही सर्वोत्तम कलाकृती म्हणजे केवळ एका दुर्दम्य महत्वाकांक्षेचे फलित असेच म्हणावे आपल्याला म्हणावे लागेल. वेरूळ, पैठण तसेच आजूबाजूच्या गावातील शेकडो हातांनी अत्यंत तन्मयतेने, निष्ठेने, परिश्रमपूर्वक अनेक वर्षे अविरत केलेली साधना या भव्य कैलास मंदिराच्या व त्याच्या शिल्पांच्या रूपाने परिपूर्ण झाली. पैठणचा हा वयोवृद्ध झालेला शिल्पी भव्य मंदिराचे काम संपवून जेव्हा बाहेर आला आणि आपली कलाकृती स्वतः न्याहाळू लागला तेव्हा त्याच्या तोंडून नक्कीच असे उत्स्फूर्त उद्गार निघाले असतील, एतत् स्वयंभू शिवधाम न कृत्रिमेश्री. तेव्हापासून आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी ही भव्य वेरूळ येथील कैलास मंदिराची कलाकृती पाहिली तेव्हा त्या प्रत्येकाच्या तोंडातून असेच उद्गार बाहेर पडताना आपल्याला दिसतात. या कल्पक अनामिक शिल्पीच्या असामान्य कलाकृतीतून आणि तसेच त्याला सहाय्य करणाऱ्या त्या काळातील हजारो कलाकारांचे, ज्यांनी हे भव्य मंदिर साक्षात भूतलावर उतरवले, त्यांचे खरोखरच ऋण आपल्यावर आहेत. आपल्याला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.